येणाऱ्या गणेशोत्सवासाठी मातीच्या मूर्त्या बनवणाऱ्या मूर्तिकाराच्या घरासमोरील मूर्त्यांची नासधूस केल्यावरून दोन कुटुंबात वादावादी होऊन त्याचे रूपांतर मारामारीत झाले. सदर घटना शुक्रवारी दुपारी 3 वाजेदरम्यान स्थानिक सिव्हिल लाईन परिसरातील इंदिरानगर येथे घडली. फिर्यादी संदीप देवचंद बैताळे हे सिव्हिल लाईन परिसरात आपल्या कुटुंबासह राहतात. मातीच्या गणपती मूर्त्या तयार करून विक्रीचा त्यांचा व्यवसाय आहे. तक्रारीत नमूद केल्याप्रमाणे मातीच्या गणपती मूर्त्या तयार करून उन्हात वाळवण्यासाठी घरासमोर ठेवल्या होत्या. त्यातील आरोपी इरफान खान हमीद खान, राहणार इंदिरानगर, हा दुचाकीवरून त्या ठिकाणाहून जात असताना दुचाकीचा गणपती मूर्तीला धक्का लागल्याने त्यातील काही मूर्त्यांची नासधूस झाली. यावर फिर्यादी संदीप बैताळे यांनी तू माझ्या मूर्त्या का फोडल्या यावरून दोघात वादावादी झाली. या दरम्यान वाद सुरू असल्याचे पाहून संदीप बैताळे व इरफान खान या दोघांचे कुटुंबातील सदस्य बाहेर येऊन वादावादीचे रूपांतर हाणामारीत झाले. यावेळी इरफान खान यांनी संदीप बैताळे यांना डोक्यावर मारहाण केल्याने ते जखमी झाले. संदीप बैताळे यांच्या तक्रारीवरून हमीद खान, अफजल खान, जावेद खान, हमीद खान, इरफान खान, हमीद खान सर्व राहणार इंदिरानगर यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले.
मी गणेश मूर्ती तयार करत असताना मूर्ती वाळू टाकलेला मूर्तीला सदर व्यक्तीने इरफान खा, हमीद खा याने गाडीहून मूर्तीला लात मारली.
किती जण होते त्याच्या?
तो एकटाच होता.
इकडे पहा, इकडे. हां, किती जण होते ते?
तो एकटाच होता. नंतर त्याचे वडील आले आणि त्याचा भाऊ आला. आणि नंतर आणखीन तिघं चौघं जणांनी मूर्त्या फोडल्या.
तर हमीद खान, अफजल खान यांच्या तक्रारीत नमूद केल्यानुसार मुलगा इरफान खान हा दुचाकी घेऊन जात असताना रस्त्यात मूर्त्या वाळण्यासाठी ठेवल्या असल्याने मूर्त्या बाजूला करा अशी विचारणा केली असता संदीप बैताळे, दीपक बैताळे राहणार इंदिरानगर यांनी शिवीगाळ केल्याने मारहाणीत मूर्ती खाली पडल्याने मूर्त्यांची नासधूस झाल्याचे म्हटले आहे. परस्पर तक्रारीवरून दोन्ही कुटुंबातील सदस्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले.
मतलब संदीप बैताड़े जो है ना, रास्ते के बीच में मूर्तियाँ बनाता है, वहाँ से जाते हैं लोग, अड़चन होती है, मगर कोई किसी को बोलता, धार्मिक काम है ना, इसलिए कोई बोलता नहीं है उसको. अब ये गाड़ी से जा रहा था, इसका धक्का लग गया, हालांकि वो बीच में था, इरफान का मेरे छोटे भाई का उसको धक्का लग गया, तो उसने उस पर से गया, मतलब जाति पर गाली देना चालू कर दिया उसने. अब कैसा बोलने के बाद इसने बोला भाई गाली मत दे, गलती तेरी है. तो बोले वो तू कुछ भी कर, बोले गलती मेरी हो कुछ बोले, लेकिन बोले तू यहाँ से जाने का नहीं, बोले जब तक हटता नहीं वहाँ से, या तो रुक जाया कर, बोले जब तक मैं हटाता नहीं वहाँ से गाड़ी. मतलब इस तरह की उसने बातें की इरफान के साथ में. और वहाँ पिताजी बैठे थे, तो पिताजी 65 साल के मेरे पिताजी है, और उसको वो गाली देता है कि बुड्ढे तू तेरे लड़के को संभाल ले, मतलब उसने गालियाँ दिया. ये समझाने के लिए गया ना, तो इसने उसको वहाँ पे मूर्ति पटक दी, इसलिए वो मूर्तियाँ टूट गई वहाँ की.